नमस्कार शेतकरी मित्रांनो, रेग्युलर आपण मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये दोन डोस करत असतो. तो म्हणजे पहिला असतो तो आंब्या बहार फोडायच्या वेळेस, तो डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये, आणि दुसरा जो करत असतो तो म्हणजे जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीला. तर दोन डोस करताना काही शेतकरी म्हणतात की आम्ही एका डोसावरती सुद्धा एकदम बेस्ट माल काढतो आणि झाडाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम या ठिकाणी येत नाही. परंतु मित्रांनो, प्रत्येकाच्या जमिनीमध्ये सगळे अन्नद्रव्य असतील असं नाहीये, त्यामुळे आपल्याला झाडाचं भरणपोषण करण्यासाठी या ठिकाणी दोन डोस देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली झाडं वीक नाही झाली पाहिजे. आणि ते वीक कसे होतात याचे दुष्परिणाम आपण जर दोन डोस केले नाही तर नेमकं काय कमतरता येतात आणि आपले झाडं कसे वायाला जाऊ शकतात हे मी तुम्हाला सांगतो. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, थोडक्यात जाणून घेऊया की दुसऱ्या बेसल डोस जर नाही केला आपण या ठिकाणी तर आपल्या झाडावरती त्याचे विपरीत परिणाम हे कसे होतात. मित्रांनो, समजून घेऊयात की आपण डिसेंबर आणि जानेवारी मध्ये आपण एक बेसल डोस केलेला आहे. डिसेंबर किंवा जानेवारी मध्ये आपलं हे झाड आहे आणि या झाडावरती भरपूर प्रमाणात फळ आहेत. तर या ठिकाणी होत आहे काय की ज्या वेळेस आपल्या झाडावरती फळं असतात तर त्यावेळेला सहा महिन्यामध्ये, पहिल्या सहा महिने समजा आपण डिसेंबरला डोस केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती आता आता माल फुटलेला आहे, त्याच्यानंतर फ्लावरिंग आली, त्याच्यानंतर आगरी निघाली, फळं मोठले होत आहेत. तर आपण जमिनीमध्ये आपली ही जी जमीन असते तर या जमिनीमध्ये एन पी के प्लस मध्ये सेकंडरी आणि त्याचमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आपण या ठिकाणी दिलेले जमिनीमध्ये. तर होतंय काय की सुरुवातीला जे झाडाला सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, मुख्य अन्नद्रव्य असतील किंवा सेकंडरी असेल तर याची गरज भासते आणि ते फळं फुलं आपले व्यवस्थित ठेवण्यासाठी कार्य करतात. म्हणजे या मुळांनी काय केलं की आतापर्यंत पूर्णपणे हे अन्नद्रव्य उचलण्यास सुरुवात केलेली आहे, त्याच्यावरची फळं पण चांगली झाली, फुलं पण चांगली झाली. त्याच्यानंतर हा साठा जवळजवळ सहा महिन्यापर्यंत आपल्याला पुरलेला आहे, म्हणजे डिसेंबर जानेवारी मधला. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू हे एन पी केचं किंवा मायक्रोन्यूटन असतील हे सगळे अन्नद्रव्य हे कमी कमी होत चालले आणि या ठिकाणी झाडाची गरज भागवत चालली. आणि आता आपल्या जमिनीमध्ये काय झालं, सहा महिन्यानंतर साठा उरलेला नाहीये किंवा शिल्लक साठा या जमिनीमध्ये नाहीये, आपला भंडारा संपत आलेला आहे. त्याचमध्ये जर आपल्या घरामध्ये टोपलं जर पोळ्याने भरलेलं असेल तर आपण या ठिकाणी मनाला वाटेल तेव्हा या ठिकाणी आपण घेऊन जेवू शकतो. परंतु जर टोपल्यातच नसेल तर आपण खाणार काय, त्याच्यासाठी पुन्हा स्वयंपाक बनावं लागेल. तर पुन्हा स्वयंपाक म्हणजे आपल्याला डबल बेसल डोस या ठिकाणी करावा लागणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा झाडाला लागल जर आपल्या जमिनीमध्ये असेल तर तेव्हा झाडे उचलू शकतात, परंतु आपल्या जमिनीतच नसेल तर झाड उचलणार काय, हा महत्वाचा मुद्दा आहे. परंतु दुसरा मुद्दा येतो की जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये ताकद आहे तोपर्यंत झाड फळांना सोडत नसतं, ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. आता या ठिकाणी झाड काय करतं, स्वतः बरोबर या ठिकाणी स्वतःला तर स्वतःचं भरणपोषण तर करतच असतं, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी आगरीला चालना देतं, त्याचबरोबर आपल्या झाडावरची पानाची साईज वाढते, त्याच्यानंतर अनेक पालवी चांगली फुटते. तर या ठिकाणी स्टोरेज आणि मजबूतीपणा झाडामध्ये राहतो जर आपल्या जमिनीमध्ये एकदम व्यवस्थितरित्या अन्नद्रव्याचा पुरवठा असेल तर.
तर दुसरी गोष्ट येते की जर आपल्या जमिनीमध्ये शिल्लक काहीच नाही आणि त्याच्यानंतर या फळांना तर गरज आहे, कारण आता या ठिकाणी फळं मोठली होत आहेत आणि फळांची भूक वाढलेली आहे, प्लस मध्ये झाडांना जास्त कार्य आता इथून पुढे करावं लागणार आहे, म्हणजे जून जुलै पासून पुढं. तर या ठिकाणी जर आपल्या जमिनीमध्ये शिल्लक नसेल तर झाड काय करतं की या ठिकाणी जसं की पपईचं झाड असेल किंवा अन्य इतर दुसरे जे झाडं असतात केळीसारखे, तर ते डायरेक्ट मुळाद्वारे उचलतात आणि फळांना आपलं पूर्णपणे पोषण देत राहतात. म्हणजे स्टोरेज करण्याची कुठल्याही प्रकारची क्षमता या झाडामध्ये नसते. तसंच संत्रा आणि मोसंबीमध्ये अजिबात नसतं. मोसंबी आणि संत्रा हे पीक असं आहे की स्वतःमध्ये स्टोरेज करून ठेवतं, साठा करून ठेवतं आणि ज्या वेळेला फळांना त्याची गरज पडेल तर त्या वेळेला ते स्वतःचं स्टोरेज वापरत असतात आणि त्याच्यानंतर त्याचे विपरीत परिणाम काय होतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या ठिकाणी मित्रांनो आपण जर या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये दिलं नाही आहेत आणि झाडामध्ये झाडावरती तर भरपूर प्रमाणात फळ आहेत, परंतु या ठिकाणी जमिनीमध्ये शिल्लक नाही तर झाड काय करतं, स्वतःमधलं पूर्णपणे स्टोरेज या फळावरती खर्च करतं, फळावरती पानावरती, आणि त्या फळांना गळून देत नाही. शेवटपर्यंत जोपर्यंत आंब्या मालाची हार्वेस्टिंग होत नाही तोपर्यंत झाड पूर्णपणे स्वतःची एनर्जी खर्च करून टाकतं. म्हणजे आपल्या लेकराला कुठल्याही प्रकारची कमतरता भासून देत नाही आणि परिणामी जर कमतरता भासलीच तर या ठिकाणी फळगळती सुरू होते किंवा आपल्या झाडावरती या ठिकाणी विपरीत परिणाम म्हणजे पिवळं पडणे असे प्रकार दिसू शकतात. परंतु काही ठिकाणी असं होतं की हार्वेस्टिंग पर्यंत झाडं चांगले राहतात, परंतु ज्या वेळेला आंब्या मालाची पूर्णपणे हार्वेस्टिंग या ठिकाणी होते तर त्याच्यानंतर आपले झाडं हे वीक होतात, कारण झाडानं पूर्णपणे स्टोरेज हे फळावरती खर्च केलेलं असतं आणि आता झाड हे पूर्णपणे मोकळं झालेलं, त्याच्या अंगात ताकद नाही राहिलेली. परंतु पुन्हा एकदा आपण ज्यावेळेस बेसल डोस देणार, झाड उचलणार कधी, त्याच्यानंतर स्वतःला भरणपोषण करणार, त्याच्यानंतर याच्यावरती फळं लागणार. परंतु जर झाड कमकुवत जर झालं तर आंब्या माल फोडण्यासाठी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अडचण येते. झाडामध्ये स्टोरेज जर नसेल तर झाड व्यवस्थित फुल काढत नाही आणि त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी आपली बाग आपण फेल गेली म्हणतो. झाडं पिवळी पडतात, झाडं काडीवर येतात, झाडं निस्तेज दिसतात आणि झाडं काही प्रमाणात दगावण्याची सुद्धा शक्यता येते होते किंवा त्याचबरोबर झाडं पुन्हा दोन वर्षे रिवाज जाऊ शकतात. याच्यासाठी आपल्याला झाडं पण स्ट्रॉंग ठेवायची आहेत आणि त्याचबरोबर झाडावरचा माल सुद्धा चांगला ठेवायचा आहे आणि पुढचा आंबेबार सुद्धा चांगला घ्यायचा आहे. याच्यासाठी आपल्याला झाडालाच मजबूत ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी देणं आहे आपल्याला या ठिकाणी जमिनीमध्ये अन्नद्रव्य. आणि अन्नद्रव्य आता कसे द्यायचे तर मी तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या डोस समजून सांगतो. त्या पद्धतीने आपण जर डोस केला, आंब्या माल फोडायच्या टायमाला जो डोस करत असतो किंवा आपण पहिला बेसल डोस जो आंब्या माल फोडायचा त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात करा, परंतु बेसल डोस हा थोडा थोडा का होत नाही आपल्या झाडाला देत चला, जेणेकरून त्यांची एनर्जी टिकून राहील. तर चला मित्रांनो समजून घेऊ आपण कशा पद्धतीने बेसल डोस करू शकतो. पहिलं तर आहे दहा सव्वीस सव्वीसचा सुद्धा आपण या ठिकाणी डोस करू शकतो, दहा सव्वीस सव्वीसचा करू शकतो, त्याचबरोबर बारा बत्तीस सोळाचा करू शकतो, त्याचबरोबर आपण या ठिकाणी अठराशे चाळीस सुद्धा वापरू शकतो, अठराशे चाळीस झिरो. त्याचबरोबर आपण चौथा जो मुद्दा येतो तो म्हणजे युरिया, त्याचबरोबर सुपर फॉस्फेट, त्याचबरोबर आपण या ठिकाणी प्लसमध्ये पोटॅश, सिंगल सिंगल खते सुद्धा या ठिकाणी घेऊ शकतो. आता तिन्हीचा कॉम्बो, परंतु आपल्याला या ठिकाणी घेणं आहे ते म्हणजे सेकंडरी अन्नद्रव्य, त्याच्यामध्ये असतात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि या ठिकाणी सल्फर. हे तिन्हीच तिन्ही घटक आपल्या झाडांना जाणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर तिसरा जो येतो तो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आपल्या झाडाला जाणं गरजेचं असतं, जेणेकरून या अवस्थेमध्ये जर झाडाला सूक्ष्म अन्नद्रव्य कमतरता पडली तर झाडावरची फळगळ होऊ शकते, झाडाचं पोषण व्यवस्थित, झाडाचं म्हणा किंवा फळाचं म्हणा पोषण व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यानंतर फळगळ होण्याचे कारण हे आपल्याला आढळून येतात किंवा त्याच समस्या सध्या शेतकऱ्यांना इथून पुढे येत असतात. मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला बेसल डोस करायचा आहे, परंतु त्याच्यामध्ये घेताना आठ वर्षापुढील जर झाडे तुमचे असेल, पाच वर्षाच्या खाली जर असेल तर थोडा याच्यापेक्षा कमी करा, परंतु जर आठ वर्ष पुढील जर झाडे असेल, आठ वर्ष पुढील, तर या ठिकाणी याच्यामध्ये काय करा की पाचशे ते सहाशे ग्रॅम, म्हणजे थोडासा आपण हा डोस थोडासा कमी करतोय, शेतकऱ्याचा खर्च सुद्धा आटोक्यात आला पाहिजे आणि डोस तर झाडाला झाला पाहिजे. या ठिकाणी पाचशे ग्रॅम या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी स्फुरदची मात्रा थोडीशी वाढवणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणता की आता सध्या तर फळ फुगवण्याची अवस्था आहे, मग आपल्याला पोटॅश का नाही घ्यायचंय? तर मित्रांनो, सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून किंवा स्फुरदच्या माध्यमातून सुद्धा झाडाचा सर्वांगीण विकास होत असतो आणि त्याच माध्यमातून फळांना, फुलांना सगळ्यांना ताकद देण्याचं काम, झाडाची मुळी वाढण्याचं काम हे स्फुरदच्या माध्यमातून होतं आणि त्यासाठीच आपल्याला या ठिकाणी स्फुरद सुद्धा ऍड करायचंय. स्फुरद आपल्याला घ्यायचं या ठिकाणी पाचशे ग्रॅम, त्याचबरोबर दहा सव्वीस पाचशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये जे सेकंडरी आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, तर याचा वापर करताना आपल्याला प्रत्येकी शंभर शंभर ग्रॅम करायचं आहे, म्हणजे हे सुद्धा तीनशे ग्रॅम या ठिकाणी ऍड झालं. सेकंडरी अन्नद्रव्य या ठिकाणी तीनशे ग्रॅम सेकंडरी अन्नद्रव्य ऍड झालं. त्याच्यानंतर आपल्याला आता हा झाला सेकंडरी आणि मुख्य अन्नद्रव्य. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करताना जी कॉम्बो किट येते किंवा काला किट ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये पूर्ण घटक असतात, ज्याच्यामध्ये बोरॉन असतं, झिंक असतं, मॅग्नेज असतं, मॉलिब्डेनम असतं, कॉपर असतं, त्याचबरोबर सिलिकॉन सुद्धा याच्यामध्ये ऍड आहे. तर याच्यासाठी आपल्याला एक एकावन्न ते बावन्न किलोची जी बॅग बॅग येते तर ती बॅग एक दोनशे झाडासाठी प्रति एकरसाठी ही बॅग वापरायची किंवा प्रति झाडासाठी आपण पन्नास ग्रॅम या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करू शकतो. प्रत्येक सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर पन्नास ग्रॅम या ठिकाणी सहा सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करू शकतो. मित्रांनो, चला आता दुसऱ्याकडे वळूया. की तुम्ही म्हणता ना आता हा तर झाला दहा सव्वीस बरोबर, परंतु आता बारा बत्तीस सोळा जर आपण या ठिकाणी घेतलं तर मग आता डोस बदलायचा की असंच राहून द्यायचा? मित्रांनो, डोस मध्ये चेंज करावं लागणार आहे. या ठिकाणी बारा बत्तीस सोळा जर घेतलं तर पूर्णपणे हा जो पाचशे ग्रॅम घेतलेला या ठिकाणी सुपर फॉस्फेट आहे तर हे आपल्याला कट करायचंय आणि या ठिकाणी आपल्याला पोटॅश दोनशे ग्रॅम या ठिकाणी वाढायचंय. दोनशे ग्रॅम पोटॅश आलं या ठिकाणी. आणि त्याचबरोबर जर आपण हा डोस कंटिन्यू कसा करायचा की दहा सव्वीस पूर्णपणे जर कट झालं तर हे दोन्ही मात्रा या ठिकाणी कट होतील आणि त्याचबरोबर याच्यामध्ये वाढेल पोटॅश बारा बत्तीस सोळा बरोबर. तर या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि सेकंडरी हे जशाला तसेच राहणार आहेत, फक्त या ठिकाणी चेंज होणार आहेत इकडला मॉलिक्यूल म्हणजे इकडली जी पाचशे ग्रॅम दहा सव्वीस आणि पाचशे ग्रॅम सुपर फॉस्फेट. हे बारा बत्तीस सोळा जर घेतलं तर फक्त दोनशे ग्रॅम आपल्याला या ठिकाणी ऍड करायचे आणि पाचशे ग्रॅम या ठिकाणी बारा बत्तीस सोळा सुद्धा घ्यायचंय. किती? पाचशे ग्रॅम. त्याच्यामध्ये दोनशे ग्रॅम पोटॅश पण घ्यायचंय. आता तिसरा मुद्दा येतो अठराशे चाळीस, तर या ठिकाणी तीनशे ग्रॅम आपल्याला पोटॅश ऍड करायचे, तीनशे ग्रॅम पोटॅश. मित्रांनो हे समजून घ्या की आपल्याला ही जी गोष्ट ही कॉमन ठेवायची, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य. या ठिकाणी आपल्याला टाकताना मात्र एक काळजी घ्यायची की या ठिकाणी आपण सेकंडरीमध्ये कॅल्शियम सुद्धा देतोय, तर सुपर फॉस्फेट म्हणजे हे फॉस्फेटयुक्त खतं आहेत सगळे, जसं की याच्यामध्ये सव्वीस टक्के, याच्यामध्ये बत्तीस, याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के. तर आपल्याला हे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि सेकंडरी अन्नद्रव्य हे एका साईडला टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर आपले जे मुख्य अन्नद्रव्य म्हणजे एन पी के म्हणजे बारा बत्तीस सोळा, दहा सव्वीस सव्वीस किंवा अठरा शेहेचाळीस हे खतं एका साईडला टाकायचंय, म्हणजे जेणेकरून आपल्या खताचा दगड बांधणार नाही, शंभर टक्के आपल्या खताचा उपयोग झालाच पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काय करायचं की हे खत अलग वापरायचं आणि हे खत अलग वापरायचं आणि खत टाकताना सुद्धा नाली करून टाका, जेणेकरून आपलं खत हे जास्त पाऊस जर आला तर पाण्याबरोबर वाहून जाणार नाही, याची मात्र काळजी घ्या. मित्रांनो या ठिकाणी हे झालं आतापर्यंत. आणि युरिया, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश याच्यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस कसं तयार करायचं हे सांगणार आहे. आणि त्या माध्यमातून आपण याची किती मात्रा घेणं गरजेचं आहे, युरियाची, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश या तिन्हीची किती मात्रा घेतल्यानं आपलं दहा सव्वीस तयार होणार आहे, तर या माध्यमातून हा पुढचा येणारा व्हिडिओ आपला स्पेशल याच्यावरती असणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी बायोस्टिम्युलंट, बायोस्टिम्युलंट म्हणजे तुम्ही म्हणता की हे काहीतरी वेगळं चेक काय, तर बायोस्टिम्युलंट मध्ये काही असे आहेत की काही कंपन्या असे बनवतात की ज्याचे रिझल्ट खरोखर उत्तम आहे आणि मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे, जेणेकरून जर बाग पिवळी पडलेली असेल, बागाला सर्वांगीण विकास किंवा पानांची साईज चांगली, बाग ग्रेनरीवर पाहिजे, तर यासाठी आपण बायोस्टिम्युलंट मध्ये विलीवूडचं जे येतं ते म्हणजे ब्रँड जी आर, या ठिकाणी ब्रँड जी आरचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. आणि ब्रँड जी आरचा वापर जर केला आपण तर किमान आपल्याला दोनशे ग्रॅम प्रति झाडासाठी याचा वापर करायचा आहे, तेव्हाच आपल्याला याचे एकदम जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी भेटणार आहे. आणि हे रिझल्ट आपण स्वतः काढलेले म्हणून तुम्हाला हे सांगतोय. मित्रांनो या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य, मग जर आपण ब्रँड जी आर जर घेतलं तर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपण या स्थितीमध्ये टाळला तरी सुद्धा चालतोय, कारण ब्रँड जी आर हे याचे सुद्धा एकदम चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी आहेत म्हणून तुम्हाला सांगतो. आणि त्याचबरोबर जर आपण पहिल्या डोसमध्ये जसं की जून सॉरी पहिल्या डोसमध्ये जसं की डिसेंबर जानेवारीमध्ये जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर जर केला नसेल तर या ठिकाणी निश्चितच आपण हे न टाकता आपण शंभर टक्के सूक्ष्म अन्नद्रव्याचाच वापर या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीत जर आपण बेसल डोस केला तर निश्चितच आपली झाडं चांगली राहतील, त्याचबरोबर आपल्या झाडावरची फळे सुद्धा चांगली राहतील. आणि याच्यामध्ये आपण जर निंबोळी पेंडचा वापर जर केला तर अजून उत्तम आहे. निंबोळी पेंड घेताना आपल्याला या ठिकाणी निम पेंड जर घेतली तर किमान प्रति झाडाला या ठिकाणी कमीत कमी दीड ते या ठिकाणी दोन किलो पर्यंत वापर याचा करायचा आहे. दीड ते दोन किलोचा वापर जेणेकरून नत्राचा अपटेक चांगलं होईल, त्याचबरोबर निमॅटोड सारखे आजार सुद्धा कमीत कमी आपल्या झाडावरती येतील आणि त्याच माध्यमातून आपल्याला या ठिकाणी एक ऑर्गॅनिक मॅटर सुद्धा भेटेल. आणि फक्त एक काम करा की निम पेंड घेताना एक चांगल्या क्वालिटीची चांगल्या कंपनीची घ्या, जेणेकरून त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले बसतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बेसल डोस करा आणि आपली झाडं सुद्धा चांगले राहतील. तर या ठिकाणी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता की नेमकं याच्यामध्ये काही फेरबदल करायचा. तुम्ही जर आपल्या जमिनीचं माती परीक्षण केलं नसेल तर माती परीक्षण अवश्य करून घ्या, जेणेकरून आपला होणारा खतावरचा खर्च आपल्याला कमी करता येऊ शकतो आणि त्याचबरोबर आपली जी खताची मात्रा आहे तर त्याच्यामध्ये आपण बदल करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.